नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मान, पाठ किंवा मणक्याचे आजार असतील, फ्रोझन शोल्डरचा त्रास असेल, हातदुखीचा, पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास असेल किंवा मानेमध्ये मणक्यामध्ये कुठं सीर दबलेली असेल तर त्यासाठी अगदी सोपे आणि तीन vyayam प्रकार सांगणार आहे, जे आपण सकाळी सहजरित्या करू शकतो आणि त्यासाठी फक्त पाच ते सात मिनटं आपल्याला लागणार आहे. vyayam प्रकार अत्यंत साधे आहेत परंतु खूपच effective आहेत आणि ज्या लोकांना ऑपरेशन करूनसुद्धा फरक पडलेला नाही अशा लोकांची मान, पाठ, कंबरदुखीचा त्रास असेल, फ्रोझन शोल्डरचा त्रास असेल, हे पूर्णपणे निघून गेलेले आहेत. आणि हा vyayam प्रकार करण्यासाठी आपल्याला विशेष जागेची पण गरज नाही. सकाळी उठल्याबरोबर आपण हा vyayam प्रकार सहजरित्या करू शकतो. कुठल्याही वयातील व्यक्तीला हा सहजरित्या करता येतो. हे vyayam प्रकार तुम्ही करा, सलग सात दिवस करा आणि त्यानंतर मला तुमचा रिझल्ट्स कमेंटमध्ये अवश्य शेअर करा. कारण असे लोक मी पाहिलेले आहेत ज्या लोकांना दवाखान्यामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष उपचार करून मानदुखीचा, पाठदुखीचा त्रास कमी न झालेले लोकंसुद्धा या छोट्या छोट्या व्यायामाने पूर्णपणे बरे झालेले आहेत. आज ते आपलं आनंदी जीवन जगत आहे. तर सुरुवातीला आपल्याला आपले जे खांदे आहेत ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे. त्यासाठी आपल्या हाताचे जे अंगठे आहेत ते इथं या पद्धतीने असे हे करायचे आहेत आणि आपल्या खांद्याची जी हालचाल आहे ते अशी बटरफ्लाय सारखी करायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढंच करायचं. पाच वेळेस करायचं आहे. सुरुवातीला एक, दोन, तीन, चार, पाच. हे जसं जसं तुमचा सराव होईल तसं एक एकने वाढवत जा, म्हणजे तुम्हाला त्याचे आणखी चांगले रिझल्ट्स मिळतील. सुरुवातीला आपल्याला पाचच वेळेस करायचे. त्यानंतर शोल्डरवर धरायचे, खांद्यावर धरायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. हे समोरून एकदा करायचे, पाठीमागून एकदा पाच वेळेस करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. याच्याने काय होणार आहे, आपल्या मानेचे आणि पाठीचे जे स्नायू आहेत, खांद्याचे जे स्नायू आहेत ते रिलॅक्स होणार आहेत, म्हणजे आपल्याला vyayam प्रकार करण्यासाठी सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो vyayam प्रकार जो आपल्या पूर्ण नसा मोकळा करणार आहे तो महत्त्वाचा vyayam प्रकार आपल्याला करायचा आहे. तो आपल्याला या पद्धतीने करायचा आहे. आपले हात असे समोर धरायचे आहेत, मुठी आवळायचे आहेत, अंगठे बाहेर असे या पद्धतीनं आणि मधून असं आपल्याला फिरवायचे. वीस वेळेस करायचं असं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. हे करत असताना तुम्हाला पूर्ण पाठीपासून तर हातापर्यंत ज्या शिरा आहेत त्या तुम्हाला पूर्णपणे ओढलेल्या दिसतील. त्यानंतर त्याच्या विरुद्ध बाजूने परत वीस वेळेस करायचे.
हे जाण हे करत असताना तुम्हाला तुमचे स्नायू ओढलेले वाटतील, शिरा ओढलेल्या वाटतील, पूर्णपणे रिलॅक्स. आपले हात मात्र आपल्याला सरळ रेषेमध्ये ठेवायचे आहेत, असे खाली करून किंवा वर करून न करता आपल्याला सरळ काटकोनामध्ये हात आपले करून हे करायचे आहे. या बाजूने वीस वेळेस, या बाजूने वीस वेळेस करायचे. नंतर तुम्ही याची संख्या वाढवू शकता. पहिल्या दिवशीसुद्धा तुम्ही केलं तरी तुम्हाला सगळे हे जे स्नायू आहेत मानेचे वगैरे, ज्यांना मानेचा त्रास आहे तो त्रास पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो vyayam प्रकार आहे याने सगळ्या शिरा तुमच्या मोकळ्या होणार आहेत. हा करायचा आहे, हा सुद्धा आपल्याला वीस वेळेस करायचा आहे. नंतर त्याची संख्या आपल्याला वाढवायची. काय करायचं आहे, हात आपले असे मोठी सरळ हात आपले सरळ रेषेमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर पूर्ण बोटं आपल्याला या पद्धतीने उघडायचे, पूर्ण सरळ झाले पाहिजेत हे बघायचं आपल्याला. अत्यंत सोपं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या पद्धतीने आपल्याला ते करायचं. हे करत असताना तुम्हाला जाणवेल की हाताच्या शिरा पूर्ण पायांच्या शिरापर्यंत तुम्हाला त्या ओढलेल्या जाणवतील आणि मोकळ्या होताना जाणवतील, स्पष्ट जाणवेल. असं वीस वेळेस करायचं आहे. हात हाताचे बोटं मात्र आपल्याला सरळ करायचा प्रयत्न करायचा आहे, पूर्णपणे सरळ. हळूहळू केलं तरी चालेल, मात्र हे आपल्याला हाताचे बोटंही पूर्णपणे सरळ झाले पाहिजेत. या पद्धतीनं आपल्याला हे वीस वेळेस करायचे. आणि हे जर आपण थंडीमध्ये केलं तर आपले स्नायू जे आहेत, शिरा ज्या आहेत त्या आणखी चांगल्या पद्धतीनं मोकळ्या होतील. छोटे छोटे आणि अत्यंत परिणामकारक असे हे तीन vyayam प्रकार आहेत. त्यानंतर ज्यांना मानेचा त्रास आहे अशा व्यक्तींना काय करायचं आहे, मानेचा सुद्धा vyayam करायचा आहे. मानेचा vyayam तुम्ही मानेला कुठल्याही प्रकारचा झटका न देता अगदी सरळरित्या असं करू शकता. एक मोजून करायचं आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपलं काय होणार आहे, सारखं येणार आहे. असं दहा वेळेस करा खालीवरी मान, त्याच्यानंतर साईडला असं दहा वेळेस करा. याच्याने जो सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, मानेचा जो आजार आहे तो तुमचा पूर्णपणे निघून जाणार आहे मानेचा vyayam केल्यामुळे. परत या बाजूने चार पाच वेळेस अशी मान फिरवा, उलट्या बाजूने चार पाच वेळेस अशी मान फिरवा. हे कोणी करायचे, ज्याला सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, मानेचा त्रास आहे त्यांनी करायचं आहे. बाकीच्या व्यक्तींनी फक्त सांगितलेले तीन छोटे छोटे vyayam प्रकार जरी केले तरी फ्रोझन शोल्डरचा त्रास असेल किंवा मणक्यामध्ये एखादी नस दबलेली असेल तर ती पूर्णपणे मोकळी होईल. हातापायाला मुंग्या येणं पूर्णपणे थांबून जाईल. तुम्ही करून बघा, फक्त सात दिवस करून बघा. दहा ते पंधरा मिनटं सकाळी आपल्या शरीरासाठी आपण सहजरित्या देऊ शकतो आणि या vyayam प्रकारासाठी पाच ते सातच मिनटं लागतात, म्हणजे सहजरित्या करता येणार आहे. करून बघा, मला याचा रिझल्ट तुम्ही अवश्य शेअर करा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.